जालनामध्ये जो मी लक्षवेधी मांडली होती, म्हणजे फेक पनीर, आणि खरं तर मीडियाचे विशेष आभार मानतो की आपण जी काही जनजागृती केली त्याच्यामुळे नक्कीच लोकांमध्ये सुद्धा जनजागृती झालेली आहे. म्हणजे रिअल पनीर आणि फेक पनीर याच्यामध्ये आयडेंटिफिकेशन होण्याच्या दृष्टिकोनातनं कायद्यामध्ये काही तरतुदी झाल्या पाहिजे. म्हणजे लक्षवेधीच्या दिवशी उपमुख्यमंत्र्यांनी शब्द दिल्यामुळे नक्कीच त्या दिवशीचं उत्तर हे माझ्यासाठी समाधानकारक नव्हतं, पण त्यांनी आज बैठक लावून याच्यावरती पुढे काय कारवाई करता येईल हा नक्कीच त्यांच्या या बैठकीचा सार असणार आहे. पण दुर्दैव एका गोष्टीचं वाटतं की शासन जरी तत्पर असलं तरी प्रशासनाला जाग काही घाईघाई येत नाही. म्हणजे लक्षवेधी झाली त्यानंतर अनेक ठिकाणी छापेमारी झाली, अनेक ठिकाणी फेक पनीर सापडले होते आणि जनजागृतीमुळे जनतेने सुद्धा हा प्रश्न विचारायला सुरू केला होता की रिअल पनीर काय आणि फेक पनीर काय. पण हे सगळं होत असताना मागच्या काही दिवसामध्ये थोडा मुद्दा शांत झाला की प्रशासनही शांत झालं होतं आणि काल आमची बैठक ठरली की आजची बैठक ठरली की लगेच आज नाशिकमध्ये सुद्धा कारवाई झाली आहे आणि नाशिकमध्ये सुद्धा जवळजवळ 350-400 किलो फेक पनीर किंवा ॲनालॉग चीज हे सापडलेलं आहे. जर शासनाबरोबर प्रशासनाने सुद्धा तितक्याच तत्परतेने कारवाई केल्या तर मला खात्री आहे की महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशा या सगळ्या जो घटनाक्रम आहे की असे जे काही फेक पनीर बनवणारे कारखाने आहेत हे आपल्या समोर येतील आणि अशांवरती कारवाई होईल. आणि आम्ही प्रामुख्याने उपमुख्यमंत्र्यांकडे मागणी करतोय की जे लूज पनीर सेल आहे किंवा जे फूड प्रोडक्ट्स लूज विकले जातात याच्यावरती कोणाची रिस्पॉन्सिबिलिटी नसते, तर याच्यावरती रिस्पॉन्सिबिलिटी काय क्रिएट करता येईल, कारण जो ब्रँडेड प्रोडक्ट विकतो त्याला ब्रँडची रिस्पॉन्सिबिलिटी असते, त्या कंपनीची रिस्पॉन्सिबिलिटी असते, पण लूज मध्ये विकणाऱ्याची कोणाची रिस्पॉन्सिबिलिटी निश्चित होत नाही. मग अशा लोकांवरती आपण कशा पद्धतीने कारवाई करणार आहोत, कायद्यामध्ये काय बदल करायची गरज पडत असेल तर मला खात्री आहे की सभागृह नक्कीच आम्हाला त्या ठिकाणी मदत करेल किंवा कायद्यामध्ये काही बदल करायची वेळ आली तर सभागृहाची सुद्धा ती तयारी असणार आहे. शासनाने त्या पद्धतीने सुद्धा काही ऍक्शन्स घेणं गरजेचं आहे, कारण आता ज्या कायद्यातल्या तरतुदी आहेत ह्या काही फेक पनीर रोखण्यासाठी नाही आहेत किंवा फेक पनीरचं प्रोडक्शन त्यामुळे थांबू शकत नाही, त्यामुळे त्या काही बदल करायचे असतील तर ते करण्याच्या दृष्टिकोनातून आजची बैठक महत्वाची राहणार.
कोणाकडे बैठक आहे आणि कोण कोण उपस्थित राहणार आहे बैठकीला?
आज उपमुख्यमंत्र्यांनी स्वतः बैठक लावलेली आहे आणि फूड अँड ड्रग कमिशनर आहेत आणि होम डिपार्टमेंटचे काही अधिकारी बोलवलेले आहेत आणि मंत्री महोदय असणार आहेत संबंधित खात्याचे आणि ज्यांनी ज्यांनी माझ्याबरोबर प्रश्न उपस्थित केले त्यामध्ये प्रामुख्याने आदरणीय सुधीरजी मुनगंटीवार साहेब आहेत, कैलास पाटील आहेत, त्यामुळे अशा सर्वच सहयोगी सदस्यांना सुद्धा त्या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे.
अनेकदा फेक पनीर असू दे, नाहीतर फेक मावा देखील अनेक मोठ्या प्रमाणात दिसून येतो.
हो,
तर अशा संदर्भात एफडीएने कठोर कारवाई करणं अपेक्षित आहे, कारण याच्या आधी देखील अशा पद्धतीच्या गोष्टी समोर आल्या.
100% कारवाई होणं गरजेचं आहे. आता तुम्ही माव्याचा विषय काढला, तुम्ही पहा पूर्वी आपण पेढा खात असताना पेढा हातात घेतला तर तो शुद्ध दुधाचा बनलेला असेल तर तो पेढा तेलकट नसतो, पण अलीकडचे जर तुम्ही मिठाईवाल्यांकडचे पेढे पाहिले, हातात घेतलं की एक तेलकटपणा येतो, तो काही तूप नसतं, तो ऍक्च्युअली तेलापासून बनवलेला पेढा असतो. जसं फेक पनीर आहे याच्यापेक्षाही मोठं माव्याचं रॅकेट आहे, पण प्रत्येक गोष्ट ही स्टेप बाय स्टेप होणं गरजेचं आहे. आज दुर्दैवाने FDA कडे तेवढी पाहिजे अशी पुरेशी यंत्रणा नाहीये, त्यामुळे या यंत्रणेत कशी वाढ होईल किंवा अधिकाऱ्यांची संख्या कशी वाढू शकेल, माझ्या माहितीनुसार काहीतरी 196 नवीन अधिकारी ही भरती झालेली आहे आणि लवकरच त्यांच्या नियुक्ती सुद्धा होणार आहेत. तर त्या नियुक्ती लवकरात लवकर कशा होतील याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील असणार आहोत, कारण संख्या वाढल्याशिवाय आणि कारवाई झाल्याशिवाय याला कुठे आळा बसू शकणार नाही.
हा मुद्दा बळे मोठ्या मोठ्या आवेदनाचा आहे. तुम्हाला वाटतं का आजच्या बैठकीमध्ये त्याच्यात मार्ग निघेल?
100% निघेल. तुम्ही साधं उदाहरण घ्या की काल ज्यावेळेस उपमुख्यमंत्र्यांनी बैठकीचा आदेश काढला किंवा बैठक घेण्याचा निर्णय झाला, लगेच आज नाशिकला कारवाई झालेली आहे. मग मागचे 4 दिवस का कारवाई झाली नाही, 8 दिवस का कारवाई झाली नाही? म्हणजे प्रशासन सुद्धा जोपर्यंत वरनं त्यांना जागा केलं जात नाही तोपर्यंत ते झोपलेलं आहे. या प्रशासनाला आपल्याला जागा करावं लागणार आहे. मग शासनाच्या माध्यमातून होत नसेल तर ते जनतेने जागा केलं पाहिजे. जनतेने प्रश्न विचारणं गरजेचं आहे, मीडियाने प्रश्न विचारणं गरजेचं आहे. माझी आपल्याला विनंती आहे की हा प्रश्न कोणाचा आहे याच्यापेक्षा हा प्रश्न जनतेच्या हिताचा आहे. याची जनजागृती जशी आपण काल केली तशीच जनजागृती उद्याच्याही काळामध्ये जर आपण केली, कारण शेवटी अवेअरनेस शिवाय पर्याय नाही. कारण शासनाकडे पुरेशी यंत्रणा नाहीये, ती यंत्रणा जोपर्यंत येत नाही, कायद्यामध्ये जोपर्यंत बदल होत नाही तोपर्यंत जनजागृती हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा असणार आहे.
पनीरच्या संदर्भात सरकार सकारात्मक दिसते, परंतु BHMS जे डॉक्टर आहेत त्यांनी CCP केलेला आहे, त्याच्या संदर्भात सरकार सकारात्मक दिसत नाही. यापूर्वी तुम्ही सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित केला होता, त्याच्या संदर्भात.
हा मुद्दा महत्वाचा आहे. हा विषय फक्त सरकारचा नाहीये, हा विषय मेडिकल काउन्सिलचा आहे. आणि मी वेळोवेळी आपण मेडिकल काउन्सिलला सुद्धा आता लिहिणार आहोत की जर या अधिवेशनामध्ये काही घडामोडी झाल्या नाहीत तर मेडिकल काउन्सिलने याच्यामध्ये कशा पद्धतीने कारवाई करतील हाही आमचा प्रयत्न राहणार आहे. चलो, thank you.